20 वार्डन गेले 4 वर्षापासून आम्ही उपक्रम राबवतोय आणि आमच्या बालेवाडी, बाणेर, सूस, म्हाळुंगे, पाषाण, सुतारवाडीतील लोक याच्यावरती समाधानी आहेत. 60 ते 70% ट्रॅफिकची समस्या आमच्या भागातली कमी झाली आहे. हा परिसर स्वच्छ होण्यासाठी कमीत कमी 4 महिने हे मिशन असणार आहे, मिशन निर्मल. कारण बाहेर देशामध्ये कायदे कडक आहे म्हणून ते देश स्वच्छ आहेत. आपल्या देशामध्ये कायदा कडक नाहीये, त्यामुळे पहिले कायदा कडक केला पाहिजे. महानगरपालिकेच्या वतीने जे लोक अस्वच्छता करतात त्यांना आर्थिक दंड थोपटवला पाहिजे. नागरिकांमध्ये जनजागृती केली पाहिजे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने विविध कार्यक्रम अनेक लोकप्रतिनिधी करतायत. तसेच भाजपचे पुण्यातील बालेवाडी परिसरातील माजी नगरसेवक अमोल बालवडकर यांनी स्वच्छता अभियान राबवलेलं आहे. निर्मल मिशन म्हणायचं त्याला. कसं सुचलं तुम्हाला की आपण स्वच्छताच केली पाहिजे वाढदिवस?
खरं तर जनतेमध्ये संपर्कात असल्यावरती अनेक प्रश्न असतात, तेव्हा आपल्याला असं वाटतं की आपण स्वतः दोन पाऊल पुढे जाऊन हे जनतेचे प्रश्न सोडावे. प्रशासन तर त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी असतं. जसं मागील काळामध्ये ट्रॅफिकचे वार्डन, वाहतूक समस्या होती, मग वारंवार आपण ट्रॅफिक पोलिसांना सुचवण्यापेक्षा किंवा तक्रार करण्यापेक्षा आपण स्वतः त्यांना सहकार्य केलं. 20 वार्डन गेले 4 वर्षापासून आम्ही उपक्रम राबवतोय आणि आमच्या बालेवाडी, बाणेर, सूस, म्हाळुंगे, पाषाण, सुतारवाडीतील लोक याच्यावरती समाधानी आहेत. 60 ते 70% ट्रॅफिकची समस्या आमच्या भागातली कमी झाली आहे. तसंच आता कचऱ्याची समस्या, कारण आपल्याला माहिती आहे की मागील 4 वर्षापासून प्रशासन आहे आणि कचरा लोकांच्या दारामध्ये आहे, रस्त्यावरती आहे, फुटपाथवरती आहे, लोक तक्रार करतात. मग आपण आंदोलन करण्यापेक्षा प्रशासनाच्या विरोधात किंवा त्यांना विनवणी करण्यापेक्षा की असं एक दोन पाऊल आपण टाकावं. कारण मी महानगरपालिकेमध्ये पाहायचो की पुणे स्वच्छ मिशन जे होतं, स्वच्छ सर्वेक्षण पुणे, कायम त्याच्यावरती आपण बोर्ड पाहायचो आणि लहानपणापासून स्वच्छ पुणे, सुंदर पुणे पाहतोय. पण या स्वच्छ सर्वेक्षणमध्ये माझं पुणे, आपलं पुणे जे इतर गोष्टीमध्ये खूप पुढं आहे, संस्कृतीच्या बाबतीत असन, IT हबच्या बाबतीत असन, डेव्हलपमेंटच्या बाबतीत असन, पण स्वच्छतेमध्ये देशामध्ये 8व्या क्रमांकाला येते. मागच्या वर्षी, त्याच्या वर्षी मागच्या वर्षी 10व्या क्रमांकाला होतं. आणि इंदोर हे 10 लाखापेक्षा जास्त असणारी लोकसंख्या असणारं एक शहर मध्य प्रदेशमधलं, हे सातत्याने गेले 8 वर्ष प्रथम क्रमांक मिळवते. मला असं जाणवलं की इथं काम केलं पाहिजे. इथून येणाऱ्या काळामध्ये पुणे शहर ही स्वच्छता, स्वच्छ पुणे एक मोठा विषय आहे, कारण तसा विषय छोटा आहे स्वच्छतेचा, पण जर तो आपण पॉझिटिव्हली घेतला तर खूप.
प्रभावी राबवला तर
म्हणून मी दादांना म्हणलो की दादा मला स्वच्छता प्रमुख करा, पक्षाचं निर्माण करा, मी सर्व हा प्रभाग, हा मतदारसंघ, हा पुणे शहर स्वच्छतेच्या दिशेने निश्चितपणे मी त्या ठिकाणी प्रयत्न करेल.
पद मागितले. हे कधीपर्यंत सुरू राहणार आहे मिशन तुमचं?
हा परिसर स्वच्छ होण्यासाठी कमीत कमी 4 महिने हे मिशन असणार आहे, मिशन निर्मल. इथून पुढच्या काळामध्ये महानगरपालिकेच्या सहकार्याने परत आपण हा उपक्रम राबवूया.
ते ठीक आहे, समजा तुमचे कर्मचारी, तुमचे जे माणसं आहेत ते स्वच्छ मिशन मध्ये सहभागी झाले आहेत, काम करतायत, मात्र यासोबत काही प्रबोधन असणार आहे का लोकांचं?
हो, आता आम्ही त्याच्यामध्ये प्रबोधन करणार आहे नागरिकांना. स्वयंशिस्त, जे बेशिस्त नागरिक आहेत त्यांच्या का मी मगाशी दादांना बोललो की विधिमंडळात कायदा करा, कारण बाहेर देशामध्ये कायदे कडक आहे म्हणून ते देश स्वच्छ आहेत. आपल्या देशामध्ये कायदा कडक नाहीये, त्यामुळे पहिले कायदा कडक केला पाहिजे. महानगरपालिकेच्या वतीने जे लोक अस्वच्छता करतात त्यांना आर्थिक दंड थोपटवला पाहिजे. नागरिकांमध्ये जनजागृती केली पाहिजे. त्यासाठी पथनाट्य आहे, एक पथनाट्य पण ठेवलं, ही आपण एक व्हॅन बनवलेली आहे, तिथे त्या भागात जाऊन पथनाट्य प्रबोधन करणार नागरिकांचं.
नागरिकांचं प्रबोधन करायचं.